दोन हजार अठरा सालापासून आम्ही ब्रँड कोल्हापूरच्या ब्रँडखाली किंवा एका व्यासपीठाखाली कोल्हापुरातले जे विविध क्षेत्रातले मान्यवर आहेत, ज्यांनी राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर कामगिरी केलेली आहे, त्यांना त्यांचा आम्ही सत्कार करतो. आणि हा सत्काराचा पाहुणासुद्धा हा कोल्हापुरातलाच असतो. म्हणजे भूषण गगराणी साहेब होते, ज्ञानेश्वर मुळेजी होते, विकास खारगे होते, हेमंत निंबाळकरजी होते, सुनील लिमयेजी पाहुणे होते. यावर्षीचे पाहुणे आमचे यशवंत थोरात साहेब, नाबार्डचे माजी अध्यक्ष, हे पाहुणे होते. आणि या सगळ्या कार्यक्रमामध्ये त्यांनी एक सूचना केली की उद्या या उदयोन्मुख खेळाडू असतील, कला असेल, या सगळ्या क्षेत्रातल्या मुलांना कायमस्वरूपी काही मदत करता येईल का, आणि म्हणून ब्रँड कोल्हापूरचं एक फाउंडेशन तयार करा अशी त्यांनी सूचना केली. फक्त त्यांनी सूचना केली नाही तर पहिलं पाऊल टाकून एक लाख रुपये स्वतःकडून देण्याची भूमिका घेतली आणि मग अनेक लोकांनी याला निधी देण्याचं काम केलं. आता ही सर्व कमिटी जी ब्रँड कोल्हापूरची आहे ती एकत्र बसतील आणि हा उपक्रम कोल्हापुरातल्या खेळाडूंसाठी असेल किंवा विविध क्षेत्रातल्या कलाकारांना मदत करण्याच्या दृष्टीनं एक पाऊल पडेल असं मला वाटतंय.
साहेब, अ, दिवाळी सुरू आहे, या पाठीमागे तीन सण झाले, मात्र आनंदाचा शिधा अजूनही सामान्यांना मिळालेला नाही. कुठेतरी सरकार पुन्हा अडचणीत आहे असं वाटतं.
मला वाटतंय सरकारची आर्थिक परिस्थिती किती अडचणीची आहे हे आता उभ्या महाराष्ट्राला या ठिकाणी कळलेलं आहे. आणि जो वारसा हे घेऊन जाण्याचा प्रयत्न करत होते तो वारसा पुसण्याचं काम त्या ठिकाणी चालू आहे आणि हे फक्त निवडणुकीपुरतं होतं हे आता लोकांना लक्षात आलेलं आहे.
अ, खरं तर तुम्ही सांगितलं की प्रत्येक शहरात काहीतरी उणीवा असते. कोल्हापूरला नावं ठेवण्यापेक्षा आपलं कोल्हापूर कसं मोठं आणि चांगलं हे सांगावं. एकीकडे हे असलं तरी क्रीडा क्षेत्रामध्ये अनेक पुरस्कार आज अनेकांनी मिळवलेले आपण पाहतो. स्वप्नीलसारख्या एका अ, ऑलिम्पिक वीराचं देखील पुण्यासारख्या ठिकाणी जाऊन त्याला प्रॅक्टिस करावं लागते. मात्र कोल्हापुरात क्रीडा संकुल जे गेले अनेक दिवसांपासून आपण बघतो त्या ठिकाणी देखील अ, जी सुधारणा होणं गरजेची आहे ती झालेली आहे. अनेक क्षेत्रातले अ, खरं तर तशीच अवस्था कोल्हापूरची आहे. ती सुधारण्यासाठी आता तुम्ही सगळे.
नाही, काही काही अपग्रेडेशन गरजेचं आहे, परंतु पूर्वी विभागीय क्रीडा संकुलमध्ये रायफलची रेंज, शूटिंग रेंज चांगली झालेली आहे आणि आता तिथं अनेक मुलं मुली ट्रेनिंग त्या ठिकाणी घेत आहेत. फुटबॉलच्या बाबतीत ट्रेनिंग मिळतं आहे. आता नव्यानं रग्बीमध्ये काही मुलं पुढं आणि मुली येताना आपल्याला दिसत आहेत आणि मग प्रत्येक स्पोर्ट्ससाठी एखादं सेंटर आपल्याला करता येतं आहे का? आता फेन्सिंगसाठी आम्ही खूप कसबा बावड्यामध्ये केलेलं आहे, बॉक्सिंगसाठी राजोपाध्ये नगरमध्ये त्या ठिकाणी झालेलं आहे, बॅडमिंटनचं आता सासने ग्राउंडच्या इथं मोठं विस्तारित त्या ठिकाणी होतं आहे. मला वाटतं थोडं प्रत्येक स्पोर्ट्ससाठी वेगवेगळं जर करता आलं तर मला वाटतं खेळाडूंना ती संधी मिळू शकेल.
तर काल ओबीसींचा एक अ, मेळावा अ, बीडमध्ये झाला. त्या मेळाव्यामध्ये जरांगे पाटलांच्यावर तर टीका अ, भुजबळांनी केलीच, मात्र विखे पाटलांच्यावर देखील त्यांनी अ, टीका केल्याचं बघायला मिळालं. कसं बघता एकूणच ज्या पद्धतीनं हे आता प्रकरण?
नाही, सरकारमध्ये दोन, एकानं एक बाजू घ्यायची, एकानं एक बाजू घ्यायची अशी भूमिका आहे. मुख्यमंत्र्यांनी बरोबर दोघांनाही कामाला लावलेला आहे. एकानं हा गट सांभाळावा, दुसऱ्याने हा गट सांभाळावा. आता शेवटी या सगळ्या गोष्टी मुख्यमंत्र्यांना न सांगता होत आहेत का? म्हणजे भुजबळ साहेब ज्यावेळी विखेंच्याबद्दल बोलतायत, विखे साहेब काय मुख्यमंत्र्यांना न कानावर घालता या सगळ्या गोष्टी करतायत का? आणि म्हणून हे तुम्ही एक पार्टी सांभाळा, मी एक पार्टी सांभाळतो, दोन्ही पार्ट्यांनी मिळून आम्हालाच सहकार्य करावा हा अजेंडा साधारणपणे दोन समाजामध्ये भाजपनं आणि महायुतीनं भांडणं लावण्याचा प्रयत्न सातत्यानं त्या ठिकाणी केला. जी आर काढल्यानंतर ओबीसींच्यावर अन्याय होणार नाही म्हणायचं, दुसऱ्या बाजूला एक वेगळं वक्तव्य त्या ठिकाणी करायचं आणि म्हणून ही गोंधळाची अवस्था महायुतीतल्या सत्ताधारी लोकांनी प्रामुख्यानं त्या ठिकाणी केलेली आहे आणि त्याचे परिणाम उद्याच्या भविष्यकाळात दिसतील. ओबीसी आणि मराठा हा वाद निर्माण करून निवडणुका जिंकायच्या एवढ्यासाठी हा वाद निर्माण करण्याचा प्रयत्न मग भुजबळ असतील किंवा विखे पाटलांच्या माध्यमातून असेल, हा स्पष्ट संदेश आहे.
साहेब, कोल्हापुरातील एक दोन नव्हे तर सत्याहत्तर खराब रस्त्यांच्या प्रकरणी आता न्यायालयात धाव घेतलेली आहे.
काँग्रेस आता स्वबळाच्या
अनेक कोल्हापूरकरांनीही धाव घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळतं.
जनहित याचिका आता
जनहित याचिका
सर्किट बेंचमध्ये धाव घेतलेली आहे.
दाखल करण्यात आलेली आहे.
नाही, आम्ही काल सातत्यानं बोलतोय की कोल्हापूरमध्ये टॅक्स जास्त जातो, महाराष्ट्राच्या तिजोरीमध्ये कोल्हापूरकरांचा सिंहाचा वाटा आहे. मग कोल्हापूरमध्ये शंभर कोटीचे रस्ते आले ते सुद्धा व्यवस्थित नाही आहेत आणि म्हणून खड्डे भरण्यासाठी किमान एक पन्नास कोटी रुपये तातडीनं शासनानं द्यावेत अशी आमची शासनाकडे मागणी असणार.
आहे ते शंभर कोटीतनं काय झालेलं नाही आणि परत पन्नास कोटी अजून त्यामध्ये.
नाही, मला वाटते पन्नास कोटी मुख्यमंत्र्यांनी द्यावेत आणि त्यांचा एक माणूस पाठवावा खड्डे भरलेत का नाही बघायला, कारण की इथं काय होते आता सगळ्या कोल्हापूरला माहीत आहे.
साहेब, संभाजीनगरच्या गंगापूरमध्ये छत्तीस हजार दुबार अम, नोंदणी समोर आलेली आहे. काल समरजित घाटगेंनी सुद्धा कागलमधला एक प्रकार बाहेर काढलेला आहे. शासनानं नियुक्त केलेले जे बी एल ओ आहेत ते व्यवस्थित काम करत नसल्याचा आता ठपका समोर येऊ लागलेला आहे.
दक्षिणमध्ये सुद्धा ते काय?
खरंच हे मॅनेज बी एल ओ आहेत का काय या संदर्भात?
नाही, इलेक्शन मॅन्युअलमध्ये स्पष्ट सूचना आहेत की दुबार नावं असतील तर कशा पद्धतीनं ती काढली पाहिजेत, त्यांना नोटीस दिली पाहिजे आणि ती कट केली पाहिजे. आता शासन काय करते, दर पंधरा दिवसाला नवीन काय, केंद्रीय निवडणूक आयोग वेगळं बोलतोय, केंद्रीय निवडणूक आयोगाचं मॅन्युअल वेगळं सांगतोय आणि राज्याचं निवडणूक आयोग वेगळं सांगतोय. एकूणच संभ्रम अवस्था निर्माण ठेवायची. मुळात ज्यावेळी ही नावं निघतील किमान एक कोटीच्या वर नावं या राज्यातली मतदार यादीतून बाजूला जातील. तुमचा मतदार बूथचा लोड कमी होणार आहे. म्हणजे आज एक हजार नावं ती गृहीत धरून आम्ही बूथ तयार करतोय. यंत्रणा जेवढी लागणार आहे ती यंत्रणा कमी लागेल. आणि म्हणून आमची विनंती आहे की त्यांच्याकडं सॉफ्टवेअर आहे, सॉफ्टवेअरमध्ये आम्ही जर राजकीय पक्ष जिल्ह्याचं आणि महाराष्ट्रातली दुबार नावं हुडकून काढत असू तर तुम्हाला अधिकृत काढायला काय अडचण आहे? आम्ही जर राजकीय पक्ष यंत्रणा ती लावतोय आणि आम्ही दाखवतोय, आता एखादा पडलेला उमेदवार, निवडून आलेला उमेदवार जर सांगतो की माझ्या मतदारसंघात ही दहा हजार नावं आहेत, मग ते तो कुठून काढतो? तुम्ही दिलेल्या डाट्यावरूनच काढतो ना, तुम्ही दिलेल्या याद्यावरूनच काढतो. मग तुम्हाला का जमत नाही? आमचं म्हणणं ते आहे की निवडणूक आयोगानं स्वतः एक्सरसाइज करावा. निवडणूक आयोगानं ठरवलं तर अठ्ठेचाळीस तासात ही दुबार नावं या राज्यातली कमी होऊ शकतात.